तर मित्रांनो नमस्कार. ठरलं तर मग मालिकेमध्ये आपण काल बघितलं की साक्षीच्या वकिलाने कोर्टात असे काही पुरावे सादर केले की कोर्टाला म्हणजे जजला सुद्धा पटलं की अथर्व विचारे नावाचा खरंच साक्षीचा एक सावत्र भाऊ होता आणि साक्षी त्या दिवशी म्हणजे खुनाच्या रात्री आश्रमात नव्हती तर सिटी हॉस्पिटलमध्ये होती. आज त्या मालिकेत काय घडतंय आणि जज काय निकाल देतात हे जाणून आपल्याला घ्यायचं आहे आणि अर्जुनने जोशी वकिलाची कॉलर का पकडली हे पण आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतो, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला साक्षीचा वकील जजला म्हणतो की या सर्व पुराव्यांवरून हे सिद्ध होतं की मिस साक्षी त्या दिवशी आश्रमात नव्हत्या तर सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या आणि माझी जज साहेबांना विनंती आहे की मिस साक्षीच्या या पुराव्यांचा विचार करण्यात यावा. मग जज जोशीला विचारतो, जोशी तुम्हाला काही मिस साक्षीने विचारायचं आहे का? जोशी एक दोन मिनिटं शांत बसतो, मात्र अर्जुन मागून त्याला म्हणत असतो, अरे विचार, या गोष्टीमध्ये फार लूपहोल्स आहेत, अथर्व विचारे कोण होता वगैरे सगळे विचार. मात्र जोशी ठरल्याप्रमाणे उठून म्हणतो, जज साहेब मला मिस साक्षीला काही विचारायचं नाहीये, ते त्यांच्या जागेवर जाऊन बसू शकतात. आणि मित्रांनो, इथे मात्र मग जज त्यांचा निकाल देत म्हणतो की या सर्व पुराव्यांच्या आधारे हे सिद्ध होते की मिस साक्षी त्या दिवशी आश्रमात नव्हत्या तर अगदी विरुद्ध दिशेला असलेल्या सिटी हॉस्पिटल होत्या. त्यावरून हे सिद्ध होतं की मधुभाऊ हे खोटं बोलत होते. त्यांचं जे विधान होतं की मिस साक्षीने आश्रमात येऊन तो खून केला हे मी रद्द करतो. आणि हे ऐकताच अर्जुन सकट मधुभाऊ सुद्धा शॉकमध्ये जातात. आणि मग जज म्हणतात की आजचं कामकाज इथे थांबवत आहे, पुढच्या तारखेला या गोष्टी सुनावणी होईल. आणि मित्रांनो, इथे फार ट्विस्ट आलाय. आता पुढे मधुभाऊंचं काय होणार आणि पुढच्या तारखेला जज नक्की काय निकाल देतात, अर्जुनकडे ती केस वापस येते की नाही येते हे बघायला आपल्याला फार उत्सुकता येईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट जरूर करा. आणि तिकडे मित्रांनो, सुभेदारांच्या घरी तो मुलगा ज्याच्याकडे सायलीने एक लेटर दिलं असतं कल्पनासाठी, तो सुभेदारांच्या घरी येतो आणि ते लेटर कल्पनाच्या हाती देतो. कल्पना मात्र ते लेटर अशी वाचते जणू काही सायली तिच्या पुढेच उभी आहे. इतका रागाने ते लेटर वाचते आणि त्याला म्हणते, तुला उत्तर पाहिजे ना, हे घे उत्तर, असं म्हणत ते लेटर फाडते आणि त्या मुलाच्या हातामध्ये देते. तो बिचारा मुलगा ते लेटर घेऊन सायलीकडे येतो. सायली त्या मुलाला पाहून फार खुश होते. त्याला विचारते, उत्तर मिळालं का? तो बिचारा मुलगा ते सगळ्या कागदांचे तुकडे तिच्या हातात देतो. ते पाहून मात्र सायली फार इमोशनल होते आणि अगदी त्याच वेळी घरामध्ये कुसुमताईंची एंट्री होते. तिला पाहून सायली सावरते आणि तिला विचारते, कुसुमताई काय झालं कोर्टामध्ये, मधुभाऊ कुठे आहेत? मग कुसुमताई म्हणते, मधुभाऊ जोशी वकिलांशी बोलतायत, मी मात्र घरी निघून आले. मग ती म्हणते, काय झालं कोर्टामध्ये? मग कुसुमताई म्हणते, सायली या जगात खऱ्याला न्याय नाही. अगं त्या साक्षीच्या वकिलाने हे सिद्ध केलंय की साक्षी त्या दिवशी आश्रमात नव्हती तर बाहेर कुठेतरी होती. आता मधुभाऊंचं काय होणार याच्यात मला टेन्शन आलंय. सायली म्हणते, ही जर केस अर्जुन सरांकडे असली असती ना तर अर्जुन सरांनी हे सगळ्या गोष्टींचा खडाला छडा लावला असता आणि साक्षीला सळो की पळो करून सोडलं असतं. पण जोशी वकिलांचं काही खरं नाही. आता देवी आईला साकड घालते मी की देवी आई प्लीज आमच्या मागे उभी राहा आणि आम्हाला शक्ती दे, आता हे संकट मी जास्त सहन नाही करू शकत. इकडे कोर्टामध्ये मात्र जसे सगळे बाहेर पडतात, अर्जुनही बाहेर येतो आणि तो जोशी वकिलाची कॉलर पकडायला जातो, पण तेवढ्यात त्याला मधुभाऊ दिसतात म्हणून तो शांत होतो. मात्र तो जोशीला विचारतो, जोशी तू साक्षीला उलट तपासणी का नाही केली आणि कोर्टाला वेळ का नाही मागितला की अथळ विचाराला ओळखणारी कोणती माणसं आहेत का मला ते शोधायचं आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू ते CCTV footage का नाही मागितलं ज्यात मी साक्षी तिथे दिसली असती. आणि मग जोशी वकील पण शांत बसतो. पण तेवढ्यात मधुभाऊ विलनसारखे मध्येच म्हणतात, तुझा या केसशी काही संबंध नाहीये, तू इथून निघून जा. मात्र अर्जुन म्हणतो, मधुभाऊ प्लीज, अर्जुन लिटरली मित्रांनो रिक्वेस्ट करतो मधुभाऊंना, मधुभाऊ प्लीज तुमची केस माझ्याकडे द्या, हा जोशी तुमच्या केसची वाट लावेल. मात्र जिथे म्हणतात ना राग विनाशकाल विपरीत बुद्धी, मधुभाऊ त्याला उलट काहीही बोलतात. मग चैतन्य बिचारा अर्जुनला तिथून घेऊन जातो आणि मधुभाऊ मग जोशींना म्हणतात, जोशी माफ करा, हे अर्जुनने तुम्हाला जे काय बोलला त्याला क्षमा मागतो मी तुमची. पण जोशी असं म्हणतो, जाऊ द्या हो, याचा असा राग आहे सगळ्यांना माहिती आहे आम्हाला, मी याच्याकडे लक्ष देत नाही. मग मात्र मधुभाऊ त्याला म्हणतात, पण मला शंका आहे, तुम्हाला विचारू का, जे अर्जुन जे तुम्हाला प्रश्न विचारले, जे अर्जुन जे शंका उपस्थित केल्या ते तुम्ही का नाही विचारल्या? मग जोशी मात्र हुशारी म्हणतो, अहो तो अर्जुन सनकी डोक्याचा आहे हो, तो रागाने काहीही बोलतो, मी मात्र शांत डोक्याचा आहे, म्हणून तर मी तर प्रसिद्ध वकील आहे. पुढच्या वेळेस बघा तुम्ही मी कसं त्या पुराव्यांची धज्जा उडवतो. मग मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे बाबा, मला यातलं काही कळत नाही, मी सामान्य माणूस आहे, कोर्ट कचेऱ्या कधी चढलो नाही, तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही करा. आणि मित्र हे सगळं प्रिया लपून छपून बघत असते, तिला फार गंमत येत असते. ती म्हणते की आता आणखी काहीतरी ड्रामा होणार, अर्जुन आणखी काहीतरी कोर्टाच्या बाहेर काहीतरी ड्रामा करणार, पण असं काही घडत नाही मित्रांनो. मग जसं अर्जुन तिथून पुढे निघतो, प्रिया त्याच्या मागे येते आणि त्याला म्हणते, अर्जुन थांब ना, मला पण घरी यायचं तुझ्यासोबत. अरे तू या मधुभाऊंकडे लक्ष देऊ नको, ते इतके रागीट आहेत म्हणून त्यांनी खून केला. हे ऐकताच अर्जुन असा रागाने तिकडे बघतो आणि काही बोलत नाही. माझा चैतन्य मित्रांनो इथं असा एक डायलॉग मारतो की जाम खुश झालो मी आज. तो तिला म्हणतो, प्रिया, तन्वी, आता तरी तुझी नाटकं बंद करशील का प्लीज? आजचे दिवस तुझे हे शो बंद कर, घरी तुझे डेली शो चालू असतात, इथे मात्र नको करू. मग प्रिया अशी चिडते, ती म्हणते तू शांत राहा, मी अर्जुनशी बोलते, मी अर्जुनची सावली बघून तुझा मूड ओळखू शकते. मग अर्जुनच तिला म्हणतो, इथे माझ्या मागे येऊ नको, घरी सारखी चिकटून असते, इथे तरी मला मोकळं सोड आणि इथून पुढे माझ्यापासून लांब राहा. आणि तो तसा निघून जातो. मात्र प्रिया म्हणते, अर्जुन मी एक ना एक दिवस तुझा राग शांत करील आणि तुला मिळविलच. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अर्जुनच्या हातामध्ये कधी येणार नाहीच आहे मित्रांनो. मग अर्जुन असा पुढे जातो, त्या समोर येतात महिपत आणि साक्षी.
महिपत त्याला म्हणतो, अभिनंदन अर्जुन साहेब, अर्जुन साहेब अभिनंदन. अरे अरे सॉरी सॉरी सॉरी, तुम्हाला वाटेल मी तुमचं अभिनंदन काय करतोय. तुम्ही म्हणाल की अरे माझा सासरा जेलमध्ये चाललाय, जेलमठेप होणार आणि हा माझं का अभिनंदन करतोय. अहो त्याचं काय आहे, माझी आई मला नेहमी म्हणायची की कोणाच्या सुखात नाही तर दुःखात तरी सोबत पाहिजे आणि तुम्ही आता दुःखी आहात म्हणून तुमची सोबत करायला मी आलोय. मग तेवढंच साक्षी म्हणते, जाऊ दे ना अण्णा, आता मी बाहेर पडले, हा आपला आनंदच आहे, याला दुःख होणारच आणि कशाला कोणाच्या दुःखात आणखी दुःख वाढवत आहे. तसं त्या दुःखावर फुंकर घालायला तर मित्र आहेच ना. मग अर्जुन चिडतो मित्रांनो आणि तो महिपतला आणि साक्षीला असं काही बोलतो की दोघांची बोलती बंद होते. तो महिपतला म्हणतो, महिपत याच्यामध्ये करप्शन आहे, अजूनही ती केस माझ्या ताब्यात आहे आणि मला माहित आहे खोट्याला कसं खोटं सिद्ध करायचं आणि खऱ्याला कसं सिद्ध करायचं आणि कोर्टातून न्याय कसा मिळवायचा ते. आणि जोपर्यंत तुझ्या ह्या मुलीला फाशी होत नाही तोपर्यंत मी केस सोडणार नाही, त्यामुळे लक्ष ठेव. आणि असं करत तो त्याकडे बघत निघून जातो. आणि मित्रांनो, यावेळेस साक्षी चेहरा पाहिला पाहिजे तुम्ही, तिच्या चेहऱ्याचे रंग पारवलेले असतात. महिपत आणि साक्षी काहीच बोलत नाहीये आणि अर्जुन तिथून निघून जातो. आणि मित्रांनो, सीन शिफ्ट होतो पुन्हा सायलीकडे. सायली ज्या कुसुमाशी बोलत असते तेव्हा बाहेरून एका फकीराचा आवाज येतो की गुन्हेगाराला शिक्षा होणार, ज्याने वाईट केलं त्याचं वाईटच होणार आणि ज्याने चांगलं केलं त्याचं चांगलंच होणार. हे ऐकून सायली बाहेर येते आणि मग तो फकीर तिला पाहून म्हणतो, बाळा तुझ्या चेहऱ्यावर तुझ्या कपाळावर एवढ्या आठ्या का आहेत? मग सायली म्हणते, बाबा मी फार तणावात आहे, जसं हवं तसं काहीच घडत नाहीये आणि सगळ्या गोष्टी उलट्याच घडतायत. मग मात्र ते बाबा, ते फकीर तिला एक मोलाचा सल्ला देतात. ते म्हणतात की बाई, देवाची अशीच करणी आहे, दुःखाचे काळे ढग आल्याशिवाय सुखाची सोनेरी किरण कशी येतील आणि माणसाला सुखाची जाणीव कशी होईल, म्हणून देव हे सगळं दुःख देत असतो. काही काळ तुझा वाईट आहे, पण असं समजू नको की नेहमीच हा काळ राहील, कधीतरी हा काळ लोटून जाईल आणि तुझे सुखाचे क्षण वापस तुझ्याकडे येतील. आणि असं म्हणताच मित्रांनो सायली जरा खुश होते आणि इथे आजचा भाग संपतोय. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागात काय खटकलं किंवा काय चांगलं वाटलं कमेंट जरूर करा. तुम्हाला आजचा भाग जर आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करा आणि मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.